इन सोलापूर न्यूज चॅनलनं दिलेलं वृत्त अखेर खरं ठरलं असून जिल्ह्यातील माजी आमदार असलेल्या दोन बड्या मालकांच्या भाजपा प्रवेशावर शिक्कामोर्तब झालंय. माजी आमदार दिलीपराव माने आणि माजी आमदार राजन पाटील हे भाजपाचं कमळ हाती घेणार असं वृत्त सर्वप्रथम इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आलं होतं. याची ठोस कारणंही देण्यात आलेली होती. या वृत्तानं सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली होती. अखेर हे वृत्त खरं ठरलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यात माजी आमदार दिलीपराव माने, राजन पाटील यांच्यासह अनेक मातब्बरांची उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्यातील एकूणच राजकीय परिस्थितीसह विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. एकीकडे सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी मुंबईत भाजपात प्रवेश केलेला असतानाच आता जिल्ह्यातील चार बड्या माजी आमदारांच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब झाल्यानं जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाजपाची पकड ही अधिक मजबूत होणार आहे. दरम्यान माजी आमदार दिलीपराव माने यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरची दुहेरी जलवाहिनी, सोलापूर मुंबई विमानसेवा यासह विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावताना कोट्यवधींचा निधी सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी दिला असं सांगून कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच सत्ताधाऱ्यांबरोबरच राहून शहर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, जनतेच्या हितासाठी काम करण्याचा निर्णय घेतला असं ते म्हणाले. दरम्यान विधानसभा निवडणुकीत माझ्याबरोबर काय घडलं हे उभ्या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला ठाऊक असून विधानसभा निवडणुकीनंतरही माझ्याशी अथवा कार्यकर्त्यांशी कुणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला ना संवाद साधून कोणी आम्हाला विचारण्याचा प्रयत्न केला असं सांगताना येणाऱ्या जिल्हा परिषद तसंच महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण कोणती भूमिका घ्यायची हे वारंवार कार्यकर्ते विचारत आहेत. त्यामुळे त्यांना न्याय देण्यासाठी आपण ही भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपल्या मतदारसंघाची सविस्तर माहिती दिली असून कार्यकर्त्यांशी पुन्हा एकदा सविस्तर चर्चा करून संवाद साधून आपण योग्य तो निर्णय घेऊ असं सांगून त्यांनी यावेळी आपण निश्चितपणे वेळ द्यावा आणि सोलापूरला यावं अशी विनंती आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केल्याचंही दिलीपराव माने यांनी सांगितलं.
माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या बाजू सांगितल्या. पहिलेपासून जे भाजपमध्ये आहेत, सत्तेत आहेत, त्यांना माझी काय अडचण होती का किंवा त्यांची माझ्या अडचण होती, मुख्यमंत्र्यांनी ते स्वतः आमच्यात लक्ष घातलं पाहिजे. मी एकदा मुख्यमंत्री साहेबांबरोबर, पालकमंत्री साहेबांबरोबर, सचिनदादाबरोबर एकदा राहायचं मी ठरवलं तर मी बदलत नाही. जे मुख्यमंत्री सांगेल ते मी पुढच्या दृष्टीने मी काम करीन. कारण का जवळजवळ तीस पस्तीस नगरसेवक माझ्या मतदारसंघात दक्षिणमध्ये, जिल्हा परिषद सहा आहेत, उत्तर सोलापूरला तीन आहेत. कुठल्या कुठल्या चिन्हावर लढवायचं असं कार्यकर्त्या संभ्रमावस्था निर्माण झाली होती. आणि आम्ही सगळा निर्णय घेतला की कार्यकर्त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझं सहकार्य राहील, माझा पाठिंबा राहील, आपण कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर पालकमंत्री सचिनदादा सोडवतील आणि त्याच्या पुढं काय अडचण आली तर मी मी आहे तुमच्याबरोबर, असं आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही आता कार्यकर्त्याची सल्लामसलत करू, त्यानंतर काय जे निर्णय घेतील, जी जी कार्यकर्त्याचे जे मनात आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला सा सांगायचा निर्णय झाला. जिल्ह्यातल्या राजकारण करण्यासाठी आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, पंचायत राज्य या सगळ्या निवडणूक आहेत. या निवडणुकीबद्दल आमची पहिला दोन चार वेळा बैठक झाल्याच होत्या, सी एम साहेबाबरोबर नाही पण पालकमंत्रीबरोबर आणि सचिन दादांबरोबर. आमचा असा निर्णय झाला की माझा वैयक्तिक मी सांगतो, मागची विधानसभा निवडणूक येऊन वर्षभर झालं, वर्षभरात माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय काय घडलं हे आपल्याला सगळ्याला, सोलापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला, आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहीत आहे. वर्ष जरी झालं तरी अजूनही मला महाराष्ट्र पातळीला किंवा दिल्ली दिल्लीच्या पातळीला किंवा इथं आम्हाला विचारलंच नाही की कोण कशा पद्धतीनं तुम्ही काय करताय, संघटनेचं काय आहे, आपण सोबत घेऊन जाऊ, असं कोणी विचारलंच नव्हतं. पण मागची आम्ही बाजार समितीच्या माध्यमातून माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेबांबरोबर, सचिनदादांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही जवळ आलो आणि जी कामं आम्हाला अपेक्षित होती सोलापूरसाठी, दुहेरी पाईपलाईनचा लवकर सुरुवात झाली, विमानसेवा आपल्याला सुरुवात झाली. आता परवा अतिवृष्टी <clears throat> झाली त्यावेळेला तात्काळ शेतकऱ्यांना त्यांनी मदत जाहीर केली आणि लगेच दहा हजार पण दिले. पंचनामे अतिशय युद्ध पातळीवर करून त्याला भरघोस मदत करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने ठरवलं. आणि भविष्यामध्ये सोलापूर शहरासाठी, जिल्ह्यासाठी I T park त्यांना आणायचं असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा डिक्लेअर करतात की आपल्याला I T park आणायचं आहे, विमानसेवा सुरू झाली आणि विमानसेवा अजून शहराला अनेक ठिकाणी जोडण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. एवढी सगळी कामं होत असताना आम्ही विरोधी पक्षात सुद्धा आम्ही नाही आहे तिथं, म्हणजे अशी परिस्थिती आमची झाली आहे. कार्यकर्ते आम्हाला बसू देत नाहीत रोज, अनेक विकासाची कामं थांबतेत, कारण का सत्ताधाऱ्याला पहिला प्राधान्यानं निधी द्यायचा असतो. आम्ही पूर्णपणे विरोधी पक्षात पण नाही आणि सत्ताधारीमध्ये पण नाही, अशी माझी भूमिका आहे.
दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलनं माजी आमदार दिलीपराव माने आणि राजन पाटील यांच्या भाजपा प्रवेशासंदर्भात यापूर्वी अत्यंत सविस्तर आणि अभ्यासपूर्ण विवेचन करताना वृत्त प्रसारित केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता यावर शिक्कामोर्तब झाल्यानं इन सोलापूर न्यूज चॅनलच्या विश्वासार्हतेत अधिक भर पडली आहे. इन सोलापूर न्यूज चॅनलनं सोलापूरच्या बदलत्या राजकीय स्थितीवर आणि बदलत्या समीकरणांवर वेळोवेळी अभ्यासपूर्ण विवेचन करताना संदर्भासहित वृत्त प्रसारित केल्यानं अनेक राजकीय भाकीतं ही खरी ठरली आहेत.